व्यवस्थित हे करू दे, थांब जरा नीट पुसू दे. सगळी केस केस करून ठेवतोस तू पण टायगर. इकडे ये असा, इकडे ये जरा. हा थांब इथंच, हा थांब. आय घरात जायचं नाही, थांब. खाजू कुजू नो, नो खाजू कुजी. मित्रांनो हे बघा, टायगरला मी अशी रोज पुसून घेते बर का. टायगर नो, काय करतोय? कॉलगेट, कॉलगेट, अगं बाई कॉलगेट. हे बघा कॉलगेट आणले. थांब थांब, मी पाणी फेकून देऊ दे, दुसरं पाणी भेटलं मला. आता टायगरचा ब्रश कुठे गेलाय काय माहित नाही. तर आजचा दिवस फक्त मी टायगरला आहे ना बोटांनीच फक्त अशी घासते त्याची, म्हणजे कसं होईल. ही बघा ही कॉलगेट त्याला आणली ना त्या दिवशी समीरनी जाऊन, ती बोटांनीच फक्त. ओ ही वेगळी आहे हो, जेल आहे मस्त आहे बघा. इकडे जरा दाखव आपल्या सगळ्या फ्रेंड्सला. टायगर दात घासतो, दाखव दाखव. हा मस्त मस्त दात घासते बाबली. आणि दात धुणार पण आता तोंड तो आहे ना, बघा आहे ना. चाव माझ्या बोटाला, थांब, गिळू नकोस कॉलगेट. <laughs> अरे थांब, अरे थांब, अरे थांब पोरं, थांब थांब. फक्त एक स्मेल यायसाठी आज घासते, उद्या मी त्याचा ब्रश शोधून काढेल. आता आठवण आली म्हणून म्हणलं चल घासून काढू दे. I tiger बोट चावला माझा, त्या बोट चावतोस तू, चल गदड्या. थांब, इकडे ये तोंड धुवायला, इकडे तोंड धुवायला, लवकर ये. धर आता तोंड बिंड धुवून नको लागल. अरे थांब ना, लगेच तोंड का फिरवतो टायगर तू, असं नाही करायचं येड्यावानी. या पोराचं बघा एवढा मला खटपट असते ना या पोराची रोज रात्रीची. थांब, लय खटाटोप करायला लागतो याच्यासाठी मला. इकडे जरा तोंड व्यवस्थित धु, मी असं तोंडात पाणी वतायला मग. थांब जरा नीट धुवू दे. आंघोळ केलं मी सगळं भिजवतोय मला. थांब, घे असं पाणी. इकडचं इकडचं नाही, नाकात नाही घालत, नाकात नाही घालत. थांब थांब, चल थांब, इकडे ये, इथंच थांब, थांब, जाऊ नको कुठं. आता पाय नीट पुसायचे, पाय पुसायचे आणि मग जायचं घरात, समजलं? मॅक्सीला येऊ नको थोबडा पुसायला तुझा. ते बघ बघ कसा लगेच मॅक्सी म्हणते, तर लगेच मॅक्सीला हे करतो. चला घरामध्ये, थांब.
चल ये. हा जा तिथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस. वर नको, वर नको, इथं बस. हा बस तिथं खाली. मी पंखा लावते. खाली बस पहिले, पाय पुसायचे आहेत ना. खाली बस, बस खाली, खाली.
पाय दुखतोय तो नीट पुस.
यांनी आज एक तर उचापती करून ठेवले बरं काय टायगरनी. दुपारी आहे ना, मी घरात होती आणि सुमित बाहेर होता आणि ह्या गदडा खाली गेला, तिकडं घरामध्ये गेला. घरामध्ये कोण आलेलं काय माहिती, मांजर आलेली का कोण आलेलं. आणि घरात जो पळत गेला आणि टाईल्स लाद्यांनी का तोडलेल्या होत्या ना काल टाईल्स लाद्या, त्याच्याने याचा पाय चांगलाच फाटलाय टायगरचा.
तो बाजूला.
तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते, थांबा कुठं फाटलाय तो. मला नळ बंद करून येऊ दे पहिले, थांबा बंद करा. ए इथंच थांब रे, येऊ नको बाहेर, थांब इथं. मामा दे दे. आता चांगलं दुखल रात्रीचा, रात्रीचा पाय चांगलाच दुखणार आहे. जेवणाची टोपं इथं आणि इथंच येऊन नुसता बसतो, त्याला ही जागा काय आवडते हे कळत नाही. सगळ्या जेवणाच्या टोपांमध्ये जाऊ दे सगळी केस आमच्या तोंडात. दाखवतो पाय इकडं, पायला पुन्हा नकोस, दाखव सगळ्यांना, बघू दे काय उद्योग करायच तो. थांब आता तुम्ही म्हणाल ताई काळजी घ्या हो त्याची, आता काय किती काळजी घ्यायची सांगा. आता हा सुमित बोलतोय मी त्याला आवाज देईपर्यंत हा जो स्पीडने पळत सुटला, कोण कुत्रा आलेला का मांजर आलेली घरात काय माहिती आमच्या, कोणाला येऊच देत नाही त्या घरामध्ये. आणि हा जो पळत गेला आणि एवढा पाय फाटला याचा. हे बघा इकडून दाखव रे जरा, असं झोप, असं झोप जरा. हा दाखव इकडे यावं. हा बघा, हाच आहे का नाही? हा नाही, हा आहे हा. हे बघ पकडू देत नाही, कुठे गेला?
हा बघ इथे.
हा आहे.
हा बघ.
हे बघा, हे बघा केवढी जखम आहे ना, ही बघा.
हा हा त्याच्यावरती हा.
मी त्याला दुपारी लगेच आल्या आल्या सुमित बोलला रक्त चाललेलं, लगेच त्याला पटापट हळद घेतली आणि फडका चिंदूक बांधलं. आता काही इथं काही हे नाहीये म्हणून चिंदी बांधून घेतली पटकन. आणि त्याला आज दिवसभर बाहेर सोडलंच नाही. मग ते बाहेर सोडलं तर आता मी कशाला, तर माती बिती जाऊ नये त्यात म्हणून जरा धुवून बिवून व्यवस्थित घेतले. आता परत सुक्या फडक्याने पुसते आणि त्याला हळद चेपून परत बांधून घेते. होऊन जाईल जखम बरी, काय काळजी करू नका. पण हा असा उद्योग वाढवायला लागलाय हा पोरगा, असा करतोय. हा बघ अजून देतोय. हा पुसा पुसा साहेबाला, लय उद्योगी आहे नुसता, आम्हाला कामाला लावून ठेवशील. इथं अगोदरच आपल्या घराचं काम लवकर होतंय का नाही, आणि त्यात हा अजून उद्योग करायला लागलाय. जरा नीट राहावं, कसं करावं, मग मला त्रास नाही द्यावा, सांगा सगळ्यांनी याला जरा. सारखा त्या घरात जातो, इथं टाईल्स लाद्या काल फोडल्या ना त्या अर्ध्या, त्याचीच काहीतरी याला ती कवच लागली असेल त्याची. असं बघा आता कसं झोपलाय. हवा खा, त्याला सोडू नका. आता त्याला फडकं फडकं बांधते मी परत त्याला. आता ना त्याला हळद चेपते चांगली दाबून आणि त्याच्यावरती बांधते, लवकर बरं होईल. दुपारी हळदीने त्याला व्यवस्थित जरा बरं झालं. लंगडत पण नाही येतो, पण फाटलेला आहे.
मित्रांनो, आता मी लावते याला हळद. पाय मस्त फाटलाय, हळद लावली त्याला, पण जराशी झोंबली त्याला ना, फाटलाय आतपर्यंत अशी घुसवते व्यवस्थित दाबून अशी त्या चिरेमध्ये. उद्योग वाढून ठेवलीत पोरांनी, आता सोडणारच नाही उद्यापासून. त्याचे शूज आहेत ना ते काढायचे आहे ना हो, शू काढायचे त्याचे आणि हे करायचे.
हम्म.
बघ मी कशी घेते मी दाबून.
एवढी कशाला काढायची?
अहो राहू द्या, राहू दे तेवढी तर तेवढी, काय होतंय त्याला.
लय झाली ती.
अशीच राहू दे त्याला. हे गप झोपा नाही तर लय मार खाशील. सुमित त्याला असा दम भरला ना, सुमितला लय राग आला, म्हणतो मी त्याला आवाज देतोय त्याला, अरे हा पळतच सुटलाय.
आता काय मांजर आली असेल.
मांजर तर जायचं काय, लय मांजरीचा शिकारी मोठा हा वाघ जसा काय चाललाय मांजर पकडतोय.
घरात गेलता इकडं आतमध्ये.
आतमध्ये गेला तिकडे त्यांनी टाईल्सला त्या फोडल्यात ना, त्यात कुठं पाय कापला आणि आला मग पाय घेऊन.
हम्म.
उद्योग करण्यात एक्सपर्ट आहे तो, तेवढा सांगायला नको. आता भरपूर कमेंट येतील, ताई काळजी घ्या, ताई काळजी घ्या. किती काळजी घ्यायची याला, तरी हा हे कुठं सोडून जात नाही. नुसते त्याला आम्ही डोळ्यासमोर पाहिजे, इकडे गेलो इकडे, तिकडे गेलो, फक्त ते मांजरी आणि त्या घरात कुत्री जाऊन बसतात. आता फटाक्या वगैरे वाजत होत्या ना दिवाळीमध्ये, तर ते बिचारी कुत्रे आडोसा घ्यायला यायचे इकडं, याला ते पण सहन नाही होत. आणि तो येडा शाणा लय, त्याला येऊ दे, ते येड्याचा कानच झोडायचं जरा. येड्यानी ना येडा येतो त्याला सांगायला, असा खुणवतो, मग हा लगेच जातो बाहेर. एवढी त्यांची इशारे चालतात. आता बसलाय सगळं ऐकत, लवकर बरा होऊ दे तो पाय. नशीब तेवढाच फाटला, काय गेलं नाही, नख बी खुपसलं नाही. आता जाशील ना बाहेर तर बघ, बघितलं ना आता त्याला मी कसं पुसून बिसून व्यवस्थित घेतलं. कालच्या व्हिडिओमध्ये कसा भांडणं करत होता, घराच्या बाहेर काढलेलं, तर ते कसं थोडक्यापुरतं असतंय तसं. आता बाकी सगळ्यांना माहिती आहे ही काय एवढी त्याला हे करत नाही, आणि त्याला काही खरोखर नव्हतं, त्याची एक मज्जा घेत होती मी. आणि तो कसा भांडतोय तो माझ्याशी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न होता. तर दोन चार अशा निगेटिव्ह कमेंट आलेल्या, असू द्या, त्यांना माहिती नसेल म्हणून त्यांना असं वाटलं. आता सगळ्याच व्हिडिओमध्ये त्याची सगळी चांगली चांगली गुणं दाखवता येत नाही, त्याची वाईट गुणं पण काय आहेत ते पण बघायला पाहिजे की नाही. कसा करतो मान्य आहे त्याला अक्कल नाहीये, पण कसा पाय घेऊन आला काय आला, मग त्याला ओरडणं गरजेचं आहे. ओरडणार तर त्याला समजणार, असं आहे. त्याला सगळी मराठी भाषा तर कळते, तो मुलासारखाच आहे. असू द्या, ठीक आहे, चला आता जेवायचं आहे आम्हाला, जेवून घेतो. वाजलेत बघा आता 10ला 10 मिनिटं बाकी आहेत. आज आमचं काही काम झालं नाही, आज आमच्या कामाला सुट्टी होती. आज आमचे कामगार कोणीच आले नव्हते, म्हणजे सगळ्यांना सांगितलं येऊ नका, पाऊस आहे 2 दिवस, त्यामुळे येऊ नका उद्या. आणि आज आमच्या इथे शिगा पण आणल्यात बरं का. शिगा म्हणजे ज्या सलाई काय म्हणतात हो, सळई, सळई, सळई जे आपल्या सेंटरिंगच्या कामाला, स्टील बोलतात ना त्याला, ते सेंटरिंगच्या कामाला लागणार आहेत ते. ते आणलेलं आहे आज, 1 टनच्या वरतीच आणलं आहे. आणि ते उद्या येतील दादा आणि ते मग काम सुरू करतील. आता त्यांच्या कामाला किती दिवस जातील काय माहिती. त्यांच्या काम झाल्याच्या नंतरच मग आता पुढचं आमचं काम चालू होईल. असू द्या, ठीक आहे, होऊ द्या, हळूहळू होऊ द्या, चांगलं होऊ द्या, बस मला एवढंच वाटतं. आता इतके दिवस तर 15 दिवस गेले, आज मोजून 15 दिवस झाले आम्हाला घर खोललेलं. म्हणजे जशी सुरुवात केली ना ते शेड वगैरे खोलायला, हे झोपडं बांधायला, तर बरोबर गेल्याच्या आदल्या सोमवारी आम्ही सगळी कामं चालू केलेली ही. आज 15 दिवस झाले, अजून किती दिवस जात आहेत, लागतायत, लागू द्या. कामाला तर काय मध्ये आमची सुट्टी नसते, फक्त आजचाच दिवस त्या पावसामुळे आम्ही थांबलो आणि मटेरियल आलं नव्हतं म्हणून दुपारपर्यंत ते आलं, त्यामुळे त्यांना ते म्हणाले उद्यापासूनच आपण काम चालू करूया. होईल उद्यापासून. आता काय काय होईल, कसं होईल सेंटिंगचं काम ते तुम्हाला दाखवूच. चला उद्या सकाळी आता बघूया काय होतंय ते. ते दादा आल्यानंतर काय कशा पद्धतीने काम करतायत ते.